तिथे हॉटेलमध्ये आलो हॉटेलमध्ये मी रूम मध्ये शिरलो रूम मध्ये शिरल्यावर शिरलो बाथरूम मध्ये शिरल्यावर मी तुम्हाला सांगतो माझ्या ढोंगणाने हंबरडा फोटला जवळपास आनंद आश्रो आवरेना त्याला मग ते सगळं ते माझ बघून बिघून मी सगळं मी तिकडे म्हटलं मी कधी तुम्ही ऐकलं असेल कडी लावून घे कडी आणि संध्याकाळी टीव्हीवर बघ म्हणा आता मी म्हटलं हो, पाण्यापासून ते टॉयलेट पेपर पर्यंत जायचं सोपं काम नाही करून बघा एकदा जे मराठीत म्हणे ना ज्याची जळते त्याला कळते ते मला असं वाटत तिथूनच आलं असणार मी तुम्हाला सांगतो तिथे त्या अखा तो प्रवास परदेशातला प्रवास तुम्हाला माहिती आहे अनेकांनी अनेक जण गेलेले आहेत काय हालत होते ना सकाळच्या वेळेला ते आपल्या आबालाच माहिती असते आणि मग मी ते सगळा अखा तो प्रवास विवास करून मी मी यायचा येणार होतो मी त्या माझं फ्लाईट होत्या लॉस एंजलस वरनं तिथे हॉटेलमध्ये आलो हॉटेलमध्ये मी रूम मध्ये शिरलो रूम मध्ये शिरल्यावर ते मी बाथरूम मध्ये शिरलो बाथरूम मध्ये शिरल्यावर मी तुम्हाला सांगतो माझ्या ढोंगणाने हंबरडा फोडला जवळपास <laughs> <laughs> तो जेट स्प्रे तिकडे बघितल्या मला म्हणजे आनंदाश्रू आवरेनात त्याला खरं सांगतो हो। मी माहित आहे त्याची मजा काय असते ती हुमसाहुमशी हो म्हणजे मी तुम्हाला काय सांगू पण ही सगळी गोष्ट पाहत असताना माझ्या लक्ष झालं की जे अगोदर मी अनेक वेळाला वरती पाहिलं होतं नकाशात वरती पाहिलं होतं तो कॅनडा आणि अमेरिका यांच्यामध्ये पाच तलाव आहेत असंख्य तलाव आहेत तिथे देशभरा